नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. Lok Sabha निवडणुकीच्या आधी आपण एक मुद्दा घेऊन सातत्याने आपल्या समोर आलो होतो आणि तो मुद्दा होतो ईपीएफच्या पेन्शनधारकांचा. देशातल्या वृद्ध व्यक्तींना त्यांच्या हक्काची पेन्शन जी ईपीएफ मध्ये जमा झालेली असते, प्रॉव्हिडंट फंडात जमा झालेली असते, ती रक्कम पेन्शन म्हणून द्यावी यासाठीचा एक लढा महाराष्ट्रभर चालू आहे आणि त्याबाबतच्या देशभरात चालू आहे, महाराष्ट्रभरात नाही देशभरात चालू आहे. आणि त्या लढ्याच्या सगळ्या चालवणाऱ्या कमांडर राऊतांना घेऊन आपण आपल्या समोर आलेलो होतो आणि हा विषय बोललेला होता. या निवडणुकीच्या आधी म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी पेन्शन मिळेल असं वातावरण तयार झालं होतं. पेन्शन मिळते पण ती खूप तुटपुंजी आहे, म्हणजे अगदी सातशे, आठशे, नऊशे, पाचशे या स्वरूपाची. ती कमीत कमी तीन हजार रुपये अधिक डीए असावी अशी मागणी रेटून धरली होती अनेकांनी. ती प्रत्येकाची वेगवेगळी मागणी आहे, पण या सगळ्यामध्ये त्यांच्या आयुष्याला पुरणारी एक छोटीशी रक्कम दिली जावी, ती डीएच्या सहित दिली जावी अशी या पेन्शनधारकांची अपेक्षा आहे. खरं तर या पेन्शनधारकांचं वय आता जवळपास सगळेच साठ सत्तरच्या पुढे आहेत आणि या सगळ्यांना जगण्यासाठीची आपली हक्काची रक्कम हवी आहे. खरं तर एक मोठा मुद्दा येतो रेवडी वाटपाचा, तरी सरकारला ही रक्कम काही आपल्या पैशातून द्यायची नाहीये, तर पेन्शनधारकांची जी प्रॉव्हिडंट फंडांची रक्कम जमा झालेली आहे त्या रकमेतूनच द्यायची. पण तरीही सरकार यात काही भूमिका घेत नाही. अर्थात या वृद्धांच्या नाराजीचा फटका भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीत बसला. आता तरी शहाणं होऊन सरकार या ज्येष्ठांना आपल्या हक्काची रक्कम देणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. हा लढा असाच चालू आहे, सगळी ज्येष्ठ लढतायत. म्हणूनच या विषयावर लढ्याच्या पुढच्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत कमांडर राऊत साहेब. स्वागत आहे सर आपलं, खूप खूप स्वागत आहे Analyser मध्ये.
नमस्कार.
पुन्हा एकदा आपण तीच दुःखद चर्चा करायला एकत्र आहोत, याचं वाईट वाटतंय, कारण स्वागत आहे असं सुद्धा म्हणता येत नाहीये. तुमच्या पेन्शनधारकांच्या हक्काची रक्कम अजून मिळण्याबाबत नेमक्या अडचणी काय येत आहेत?
आपण फार चांगलं सांगितलं की लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर ऑलमोस्ट ही परिस्थिती निर्माण झाली होती. देशातल्या जे सगळ्यात मोठे धुरंधर आहेत ते सगळ्यांचे आशीर्वाद होते. पण ह्यामध्ये मला जे कळलं ते असे काही संघटनांनी फाटा मारला आहे आणि हे काम झालं नाही. याचा फटका बी जे पीला बसलाय, शंभर टक्के बसलाय. कारण लोकांच्या भावना इतक्या तीव्र झाल्या होत्या की आपलं काम झालंच समजा, आणि ते झालं नाही, त्यामुळं लोक नाराज झाले आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसला.
हो,
आता याच्यापुढे आम्ही असं ठरवलं की ज्या गोष्टी हात जोडून विनंती करून होत नाही किंवा ज्या लोकांना ज्यांच्या हाती सत्ता आहे किंवा ज्यांच्या हाती देण्याचं एक प्रकारे काय म्हणतो आपण त्याला, शक्ती आहे, क्षमता आहे, सामर्थ्य आहे, ते जर देत नसतील तर त्यांना कोणती भाषा कळते त्या भाषेत आपण बोलावं.
शक्ती आहे, सामर्थ्य.
कारण मी कोणत्या तरी भाषेत बोलतो आणि त्यांना ते कळत नाही, नम्रतेची विनम्रतेची भाषा कळत नाही. म्हणून आता आम्ही ठरवलंय की महाराष्ट्राच्या इलेक्शनच्या अगोदर जर आमचं काम झालं तर आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी घेतो, कारण आमची संख्या लहान.
नाही, मला मला अजून एक विचारायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, ती जबाबदारी, निवडणूक हा भाग होईलच. या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी घडली आहे का की नव्या कामगार मंत्र्यांनी तुम्हाला बोलवलं, वेळ दिली नाही, यात गांभीर्यानं घेतलं नाही, असं काही घडलंय का? तो अनुभव काय?
हो, ॲक्च्युली आम्ही Aurangabad लाच आलो होतो काही कामानिमित्त आणि परत जाताना त्यांचा फोन साधारणतः दोन वाजता मला वाटतं सव्वीस का सत्तावीस तारखेला आला मागच्या महिन्यात. तर आम्ही त्यांना म्हटलं सर चार तारखेला त्यांची C B T meeting schedule होती, तर त्यांना म्हटलं आपण नवीन कामगार मंत्री आहात, ब्युरोक्रॅटची बाजू तर तुम्ही ऐकूनच घेणार, पण आमची बाजूसुद्धा ऐकून घ्या. त्यासाठी आम्ही चार तारखेच्या आत म्हणजे एक तारखेपासून चार तारखेपर्यंत दिल्लीत आहोत, येणार आहोत, तुम्हाला भेटायलाच येणार आहोत, दुसरं काही काम नाही. आणि त्यावेळेस आम्हाला तुम्ही मीटिंग आमची तुमच्यासोबत चर्चा करू द्या. तर त्यांनी हो म्हटलं, आइए हम मैं, मैं आपको समय दे दूंगा. फोन त्यांचाच. मग आम्ही लगेच तयारी केली, गेलो. तिथे आमची भेट राज्यमंत्र्यांशी झाली, शोभा करंदलाजेजीशी, आणि ब्युरोक्रॅटशी झाली. पण मंत्र्यांनी आम्हाला बंगल्यावर बोलवलं, परत बंगले बंगल्यावर भेटले नाही. मग त्यांच्या बंगल्यातून सांगण्यात आलं, पहिले सांगितलं नऊ वाजता बंगल्यावर या. आम्ही गेलो, बाहेर उभे राहिलो, तिथे काही प्रवेश मिळाला नाही. त्यांनी सांगितलं आता तुम्ही ऑफिसमध्ये या. श्रमशक्ती भवनात गेलो, तिथे आम्ही अडीच वाजेपर्यंत त्यांची वाट पाहिली. त्यांनी सांगितलं तुमचं नाव त्या मी मिटिंगच्या शेड्यूलमध्येच नाही, त्यामुळे मंत्री तुम्हाला भेटू शकत नाही. मग आम्ही परत आलो. तर हा फार वाईट अनुभव आहे. म्हणजे तुम्ही मंत्री झाले म्हणजे तुम्ही, अरे आमचं काय ते ऐकून तर घ्या, का तुम्ही तिथे गेले म्हणजे तुम्ही राजे झाले आणि डिटॅच झाले, याचा परिणाम तुम्ही भोगला ना. तुम्ही जर जनतेपासून डिटॅच होत असाल तर तुम्हाला कोण मतं देणार आहे? आता मला मी म्हणून तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये जवळपास नऊ कोटी तुम्ही सांगताय की एवढे मतदार आहेत. नऊ कोटी मतदारापैकी साडेपाच कोटी मतदान होतं, त्यापैकी ज्याला दोन अडीच कोटी मिळतील तो कदाचित जिंकून येईल. आमच्याकडे एक कोटी मतं आहेत आता महाराष्ट्रामध्ये. ई पी एसच्या पेन्शनधारकाची संख्या भारतात सगळ्यात जास्त आहे. जवळपास तेरा लाख लोक रिटायर्ड आहेत, त्यांचे परिवार धरून पासष्ट लाख आमची मतं आहेत. आणि एक पॉईंट पाच कोटी लोक ते जे कार्यरत आहेत आणि अंशदान करतात, कार्यरत तर आणखी खूप आहेत, पण जे अंशदान करून या पूर्ण व्यवस्थेत आहेत ते जवळपास एक पॉईंट पाच कोटी आहे. त्यांचे आम्ही दहा वीस टक्के जरी आमचा प्रभाव त्यांच्यावर धरला तर एक कोटी मतं फिरवण्याची आमची ताकद आहे. आता आम्ही ही ताकद दाखवणार आहे. आम्हाला जर तुमच्या स्वयंपाकातून एक शीत मिळत नाही तुमचं उच्चिष्ट मिळत नाही, तर तुमच्या भाजीत मीठ टाकण्याची ताकद आता आम्ही ठेवतोय.
काय आंदोलनाची दिशा काय आहे आपली? सगळ्या एकूण आंदोलन आता कसं चाललं?
आता आम्ही उद्या मी दिल्लीला निघतोय सर, आणि तिथे जाऊन आम्ही अठ्ठावीस एकोणतीस अठ्ठावीसला आम्ही भेटण्याचा प्रयत्न करू श्रम मंत्र्याला, आणखी कोणाला, बी सी पी एफ सीला वगैरे सगळ्या ब्युरोक्रॅट्सला. एकोणतीस तीस आमची सेंट्रल वर्किंग कमिटीची मीटिंग आहे हनुमान वाटिकेत रामलीला ग्राउंडवर. तिथे ती मीटिंग संपल्यानंतर एकतीस तारखेला पूर्ण भारतातून लोक जंतर मंतरवर येणार आहेत आणि तिथे आम्ही ध्यानाकर्षण कार्यक्रम करणार आहे. ह्यात आमचं अशी इच्छा आहे की आता हे सगळे जे प्रसिद्ध झालं, आम्ही नोटिसेस दिल्या, आम्ही आता जाणार, याची नक्कीच यांना कल्पना असेल आणि त्यांनी आम्हाला बोलवायला पाहिजे, आमच्याशी बोलायला पाहिजे, आमच्या भावना जाणून घ्यायला पाहिजे आणि आमचं काम करायला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे नुसते आश्वासनावर नऊ वर्ष त्यांनी केली. मूळ डिमांड कोणाची? बी जे पीची. गडकरी साहेब आणि जावडेकर साहेब यांनी ह्या डिमांड्स अपोजिशनमध्ये असताना दिल्या होत्या. त्यानंतर त्यांनी समिती बसवली, समितीने तीन हजार प्लस डी ए म्हटलं होतं. आज तेरा तार सालापासून आतापर्यंत अकरा वर्षे होऊन गेली. आम्ही आता त्या गोष्टीला साडेसात हजार महागाई भत्ता नॉर्मल दो दोन लोकांना जीव जगण्या इतकं मागतोय आणि आमच्याच पैशातून मागतोय. तुमच्या तिजोरीत आम्हाला हात घालायची गरज नाही आहे. अरे ह्या जर तुम्ही ह्या संघटना किंवा ह्या लोकांना जर तुम्ही व्यवस्थित वागवलं तर तुमचा हाच फंड जगातला सगळ्यात मोठा फंड होऊ शकतो. आम्ही सिद्ध करून दिलाय, फायनान्स सेक्रेटरीला सिद्ध केलंय. एवढं सगळं असताना जर तुमचं आमच्याकडे लक्ष जात नाही आणि तुम्ही जर रेवड्या वाटता, लाडकी बहीण, ही बहीण, ती बहीण, काय तुम्ही तरुणांच्या हाती पैसे देताय आणि म्हाताऱ्या माणसाला जीवा जिवंत मारताय, हे काय त्यांचे पैसे असून कोणी दिले हो तुम्हाला हे अधिकार की तुम्ही तरुणांना बेकार बसवा? त्यांना आज मजूर मिळत नाही साहेब. तुम्हाला प्रत्येक तुम्ही गोष्टीत पहा, त्यांना धान्य फुकट, त्यांना हे फुकट, फुकटांच्या फुकट नाही, तुम्ही कार्य तुम्ही त्यांना रोजगार द्या वाटलं तर, पण आमचा पैसा असून आम्हाला मिळत नाही. कोणाला काय मिळतं याच्याशी आम्हाला घेणं नाही, पण आमचा पैसा असून आम्हाला मिळत नाही. आणि आमचं म्हातारपण आपल्याला साहेब सन्मानानं जगण्याची संधी आपलं संविधान देतं आणि सन्मानानं मरण्याची संधी देतं. मग तेवढी संधी आम्हाला आमच्या फॅग एंड ऑफ लाईफमध्ये मे बी पाच वर्ष दहा वर्ष जगतील हे लोक, किती जगणार आहेत? तुम्ही पहिल्यापासून या लोकांची इतकी कत्तल केलेली आहे. फॉर्म्युला बनवला पेन्शनचा, number of years of service into शेवटचा पगार. आता शेवटचा पगार पण त्यांनी पाच वर्षाचा ॲव्हरेज करून टाकला, म्हणजे आणखीन पेन्शन कमी करून टाकले. भागीले सत्तर, हे भागीले सत्तर काय फायनान्स सेक्रेटरीनी आणि भर्तृहरी महताब जे पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन होते त्यांनी मला विचारलं. मी त्यांना म्हटलं हे ॲव्हरेज एज आहे इंडियनचं, म्हणजे मला अठ्ठावन्न नंतर तुम्ही पेन्शन देणार आणि मी जन्मल्यापासूनचं ॲव्हरेज काढणार.
किती विचित्रपणा आहे हा. म्हणजे माझ्या अठ्ठावन्न नंतर मी सत्तर जगेल, पंच्याहत्तर जगेल, पासष्ट जगेल काय, पण ॲव्हरेज बारा येतो. त्या फॉर्म्युल्यात जर तुम्ही खाली बारा टाकलं तर माझी पेन्शन बरोबर निघते, पण तुम्ही तिथे सत्तर लावणार, कोणी विचारायला तयार नाही. ब्युरोक्रॅट्सला कोणीच विचारायला तयार नाही. साहेब, याच्यात तुम्ही म्हणता कोणती अडचण आहे? यांचा एक प्रकार आहे ॲक्च्युअरी. ॲक्च्युअरी म्हणजे तो या मोठ्या फंडाचं नियोजन सांगतो की इतक्या वर्षांनी याचं कसं होईल, इतक्या वर्षांनी इतके लोक येतील, इतके लोक रिटायर्ड होतील वगैरे वगैरे. तर याचं सांभाळ किंवा याची व्यवस्था किंवा याचं लोकांना देणं, ह्यामध्ये ॲक्च्युअरीचा एक्सपर्टीज येतात. आता ॲक्च्युअरी कोण आहे? एक प्रायव्हेट कंपनी असते, त्यांना हे हायर करतात आणि त्या कायद्यात लिहिलेलं आहे की दरवर्षी ॲक्च्युअरी बदलावा. यांनी सोळा वर्ष एकच ॲक्च्युअरी ठेवला. काय गौडू बंगाल आहे, कुठे गेले पैसे? सोळा वर्ष एक ॲक्च्युअरी ठेवला, तो ऑर्थोडॉक्स, आणि तो सांगतो नाही नाही ये कर दिया तो हम मर जाएंगे, डूब जाएंगे. दहा लाख कोटी आमचे त्या फंडात आहेत आणि तुम्ही म्हणता की हे डूब जाएंगे. अरे मग काय ह्या लोक मेल्यावर तुम्ही त्याला दुसऱ्यांना वाटणार आहे का? इथून पैसा जमा करायचा आणि दुसऱ्याला अक्षता वाटायच्या. कोणी सांगितलं तुम्हाला हे? कोणाचा देश आहे, आमचा नाही का? तुम्ही तीन वर्ष पाच वर्ष सत्तेत आले तर तुम्ही इतके म्हणजे
तुमचे पैसे आहेत हे गणित जरा समजून सांगाल का पुन्हा एकदा?
बिलकुल सर, हे इंडस्ट्रीयल वर्कर्सचा ही जी स्कीम आहे EPS नाईन्टी फाईव्हची, ह्यामध्ये चारशे पंधरा रुपये पहिले कटायचे दर महिन्याला, नंतर पाचशे एक्केचाळीस एक दोन हजार एक पासून कटायला लागले, दोन हजार चौदापासून बाराशे पन्नास कटायला लागले.
हम्म.
तीस वर्षाचं जर तुम्ही ॲव्हरेज काढलं तर प्रत्येक इंडिव्हिज्युअलचे सरकारकडे कमीत कमी वीस लाख रुपये.
सरकारने परत दिले ते काय?
कुठे नाही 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 या ह्यामध्ये कसं आहे, आपण बारा टक्के आपल्या फंडात पैसे टाकतो पी एफमध्ये.
जीपीएफ चे पैसे परत दिले, सगळे फंडाचे पैसे परत मिळतात. हम्म.
सोशल सिक्युरिटी म्हणून नियम आहे की मालक बारा टक्के टाकतो.
बरोबर.
त्या मालकाच्या बारा टक्केपैकी आठ पॉईंट तेहतीस हे आमच्या पेन्शन फंडात जातात.
हम्म.
मग हे जे आठ पॉईंट तेहतीस आहे त्याचं मी हिशोब सांगतोय.
हम्म.
जे आमच्या पेन्शन फंडातले पैसे आहेत ते मालकाचे पैसे नाही आहेत, त्याची ती जबाबदारी आहे सोशल सिक्युरिटीची कामगाराच्या बाबतीत. मग ते जे पैसे टाकलेले आहेत त्या पैशाचा हिशोब सांगतो की प्रत्येकाचे सरकारकडे वीस लाख रुपये जमा आहेत. आणि हे वीस लाख रुपये यांनी दोन हजार आठमध्ये निर्णय घेतला की पहिले असं नव्हतं, पहिले या स्कीममध्ये हे होतं की जेव्हा रिटायर्ड होऊन तुम्ही पेन्शन घ्याल, तुम्ही मेल्यावर तुमच्या बायको घेईल, तुमच्या कॉन्ट्रीब्युशनची पेन्शन आहे ना, आणि शेवटी तुम्ही दोघं मेल्यावर तुमच्या नेक्स्ट ऑफ किनला ते पैसे परत मिळतील असं प्रोव्हिजन होतं. यांनी ते प्रोव्हिजन काढून टाकलं दोन हजार आठमध्ये आणि त्या दोन हजार आठमध्ये त्यांनी सांगितलं की हे जो जमा केलेला पैसा आहे हा कधीच परत होणार नाही. एवढा मोठा अन्याय. आणि ह्या हे डिसिजन घेताना सी बी टीच्या लोक, जी सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज आहे त्यांनी निर्णय घेतला. कामगार मंत्री त्याचे अध्यक्ष असतात आणि सी पी एफ सीचा सेक्रेटरी असतो आणि दहा मेंबर कामगारांचे आहेत, ट्रेड युनियनचे, तीन बी एम एसचे आहेत, तीन इंटकचे आहेत, तीन कम्युनिस्टांचे आहेत आणि एक एच एम एसचा आहे. ह्या सगळ्या लोकांच्या समोर झालं आहे, एकाने वॉकआउट केलं नाही, एकाने प्रोटेस्ट केलं नाही, कुणी राजीनामा दिला नाही, बिस्किटं चहा घेऊन उठले. आणि एवढ्या मोठ्या लोकांचं जमा केलेला पैसा तुम्ही कसा नष्ट करू शकता? म्हणजे तुम्ही तुमच्या हाती सत्ता आहे, तुम्ही काही करावं, हे बरोबर नाही आहे. आणि या लोकांना जर न्याय मिळाला नाही त्याचे परिणाम भयंकर होतील. मी जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना अपील करू इच्छितो आज, हे तुमचं भविष्य आहे, एक हजार रुपयावालं भविष्य. तुमचे पैसे तुम्ही जमा करताय, तुमचं तुम्हाला रिटायर्ड झाल्यावर एक हजार रुपये मिळणार आहेत. म्हणून आज त्या मस्तीत राहू नका की माझ्याजवळ पैसा आहे, नोकरी आहे. तुम्हाला सांगतो, साडेसात कोटी तुमची संख्या आहे पूर्ण देशात, महाराष्ट्रात एक पॉईंट पाच कोटी आहे. तुम्ही जर तुमचं भविष्य तुम्हाला सुधरवायचं असेल तर तुम्हाला या आंदोलनात भाग घ्यावा लागेल, या आंदोलनाला सपोर्ट करावा लागेल, नाही तर तुमचंही भविष्य अंधकारमय असेल आणि एवढी मोठी संघटना तुमच्यासाठी परत उभी राहणार नाही.
परिणाम भयंकर होतील. या एका वाक्यावर आपण थांबतो आणि विचार करू लागतो की काय होईल. भयंकर म्हणजे काय होईल? फार फार तर आंदोलक दिल्लीच्या जंतर मंतरवर जाऊन आपल्या जीव देण्याची भाषा करतील. लाठीचार्ज झाला, पाणी मारलं की परत येतील आणि निवडणुकीमध्ये सरकारला पाडण्यासाठीचे प्रयत्न करतील. काँग्रेसचं सरकार पाडून भाजपचं सरकार येईल, भाजपचं सरकार पाडून काँग्रेसचं सरकार येईल, अजून कुणास तरी पाडून अजून तिसरंच कोणाचं तरी येऊन जाईल. सरकार येतील, जातील, पडतील. पण या म्हाताऱ्या जीवांचं काय, ज्यांना आपल्या हक्काचे पैसे हवे? बिनपरतीची ठेव नावाचा जो भयंकर प्रकार आपल्याकडे असतो ना, तोच प्रकार इथेही आहे. कर्म कामगारांच्या नावावर कामगारांच्या मालकाकडून पैसे जमा करायचे आणि त्याचं व्याज सुद्धा द्यायचं नाही, ही सरकारी नीती खरोखरच त्रासदायक ठरते का? जर नसेल, काही वेगळी भूमिका असेल तर सरकार ती भूमिका स्पष्ट का करत नाही? या लोकांच्या समोर आपली भूमिका स्पष्टपणे का मांडत नाही? होईल होईल असं म्हणून आशा का दाखवली जाते? आपलं काम होईल, आपण जगू, आपल्याला हक्काचे पैसे मिळतील या आशेने कित्येक वृद्धांनी आपले प्राण सुद्धा सोडलेले आहेत. प्राण सोडेपर्यंत वाट बघायची आहे का? एवढाच प्रश्न विचारतो आणि थांबतो. धन्यवाद.